आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जुनी शेमळी, तालुका बागलाण येथील दोन दिवसीय ग्रामदैवत दादापीर महाराज यात्रा उत्सव मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात सर्व गावाच्या साक्षीने साजरा झाला. शुक्रवारी सकाळी मांडव टाकून यात्रेला सुरुवात करण्यात आली. सायंकाळी पाच वाजता भव्य रथ मिरवणूक बँड पथकाच्या तालावरती मनमुराद आनंद घेण्यात आला. यावेळच्या यात्रा उत्सवात विशेषतः अश्वनृत्य यात्रेचे विशेष आकर्षण होते. तरुण युवक अश्वनृत्याचे व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये कैद करताना दिसत होते. या यात्रेत बालगोपाळांबरोबर ग्रामस्थांनी मनमुराद आनंद घेतला. संध्याकाळी सात वाजता विधिवत पूजा अर्चा झाली. रात्री नऊ वाजता लोकनाट्य तमाशा असल्याने गावकऱ्यांनी गर्दी केली होती. तमाशा बघण्यासाठी महिला वर्ग देखील मोठ्या संख्येने उपस्थित होता. गावातील ग्रामदैवत असल्याने प्रत्येक घरातील कुटुंबीय दर्शनासाठी मंदिरात गर्दी करत होते. शनिवार दिनांक एकोणीस रोजी पाच वाजेपासून भव्य कुस्ती दंगलीत मालेगाव, सटाणा, देवळा, कळवण, नामपूर, लखमापूर, नांदगाव अशी कसमादे परिसरातील कुस्तीपटूंनी सहभाग घेतला होता. यावेळच्या यात्रा उत्सवात लहान मुलांनी सहभाग घेतला होता. यात गावातील पैलवानांनी पंच म्हणून काम बघितले. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीतील श्री यशवंत शेतकरी विकास पॅनलतर्फे मानाची कुस्ती ठेवण्यात आली होती. संपूर्ण यात्रा उत्सवात एकोप्याचे दर्शन दिसून आले. मंदिर परिसरात विद्युत रोषणाईने फुलून दिसत होता. यात्रा उत्सव यशस्वी करण्यासाठी सटाणा पोलीस स्टेशन, यात्रा कमिटी, ग्रामपंचायत, तरुण युवक, ग्रामस्थ यांचे सहकार्य लाभले. दोन दिवसाच्या यात्रा उत्सवात सर्व गावाच्या एकोप्याने आनंदी वातावरणात साजरा केला जातो. ग्रामदैवत दादापीर महाराज हे सर्वांचे श्रद्धास्थान आहे. लग्न कार्यात पीर बाबाला चादर चढवली जाते. आमदार दिलीप बोरसे यांनी या यात्रेला शुभेच्छा दिल्या आहेत, अशी माहिती साखरचंद बच्चाव यांनी दिली आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.